महाराष्ट्रात नेत्यांची काही कमी नाही. अगदी गल्लीत चार दोन पोरांना घेऊन फिरणारा कार्यकर्ता सुद्धा एका पॉईंट नंतर स्वतःला नेता म्हणून घ्यायला लागतो. आता नेता बनण्यासाठी ना कुठली डिग्री आहे ना कुठली ठरलेली पात्रता, त्यामुळे हाच खरा नेता आणि हा अजून नेता बनायचा आहे असं आपण सांगू शकत नाही. पण आपण या नेत्यांचं वर्गीकरण नक्कीच करू शकतो. अर्थात हे वर्गीकरण या नेत्यांची विचारसरणी, त्यांचे पक्ष किंवा त्यांचं प्रभाव क्षेत्र याच्याशी संबंधित नसून त्यांच्या प्रतिभेशी संबंधित आहे. चला तर मग ढिगाणे नेते असलेल्या महाराष्ट्रातल्या काही प्रतिभावान आणि पॉवरफुल नेत्यांबद्दल जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय Online Neta. प्रतिभावान किंवा पॉवरफुल नेत्यांचा विषय निघाला की सध्या सत्तेत असणारे devendra fadnavis, ajit pawar, eknath shinde यांच्यासारखी काही नेहमीची ठरलेली अपेक्षित नावं आठवतात. या नेत्यांचा विचार केला तर त्यांची किती ताकद आहे किती नाही, एवढंच काय तर या नेत्यांचा आजवरचा प्रवास कसा होता हे सगळं आपल्याला माहिती असतं. पण आज या नेहमी चर्चेत असणाऱ्या आणि काही अपेक्षित नेत्यांना थोडंसं बाजूला ठेवून महाराष्ट्राच्या राजकारणातील इतर काही प्रतिभावान आणि पॉवरफुल नेत्यांबद्दल जाणून घेऊया. पहिले नेते आहेत jayant patil. इस्लामपूर मतदारसंघावर एक हाती आपलं वर्चस्व गाजवणारे jayant patil फक्त त्यांच्या मतदारसंघापुरते मर्यादित नाही राहिले. परदेशात जाऊन उच्च शिक्षण घेणारे jayant patil परत महाराष्ट्रात परतले आणि राजकारणात स्थायिक झाले ते कायमचेच. शरद पवारांसारख्या अतिशय प्रभावी नेत्याच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याची त्यांना संधी मिळाली आणि त्यांनी या संधीचं सोनं केलं. आजवरच्या राजकीय प्रवासात जयंत पाटलांनी अनेक चढ उतार पाहिलेत, सत्तांतरं पाहिलीत, जबाबदाऱ्या सांभाळल्या, ज्यातून त्यांचं व्यक्तिमत्व घडत गेलं. तर इतक्या वर्षांच्या राजकीय प्रवासात जयंत पाटलांच्या शांत आणि मितभाषी स्वभावाने त्यांनी अनेक माणसं जोडली, अनेकांना राजकारणात येण्याची प्रेरणा दिली, तर काहींना राजकारणात येण्यासाठी मदत सुद्धा केली. त्यामुळे खऱ्या अर्थाने त्यांनी नेता ही त्यांची ओळख मिळवली. पण त्यांची ही ओळख फक्त एक नेता म्हणून मर्यादित राहिली नाही, तर प्रतिभावान नेते म्हणून ही ओळख विस्तारत गेली. jayant patil यांच्यामधील नेतृत्व कौशल्यांच्या जीवावर त्यांनी त्यांची ही ओळख मिळवली. आज jayant patil यांच्या याच प्रतिभेमुळे अनेक जण राजकारणात उतरण्याचा निर्धार करतात, त्यांच्यासोबत काम करण्यासाठी अनेक जण उत्सुक असतात. प्रतिभावान नेत्यांच्या यादीतील पुढचं नाव आहे raj thackeray यांचं. ना कुठलं पद, ना संख्याबळ, ना कुणाचं पाठबळ, तरीही नेहमी चर्चेत असणारं नाव म्हणजे raj thackeray. सक्रिय राजकारणात सहभागी नसताना सुद्धा कदाचित एखाद्या नेत्याची एवढी चर्चा होत असेल, तसेच कोणत्याही आमदार व खासदारांचं संख्याबळ सोबत नसताना सुद्धा अनेक पक्ष त्यांच्यासोबत युती करायला तयार असतात, ज्याला एकच कारण आहे ते म्हणजे राज ठाकरेंची प्रतिभा.
राज ठाकरेंच्या सभांना होणारी गर्दी आपल्याला सर्वांना माहिती आहे. शिवाय सामान्य मराठी माणसांपासून ते तरुणाईपर्यंत सगळ्यांमध्ये राज ठाकरेंची एक वेगळीच क्रेज आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या तालमीत तयार झालेले raj thackeray महाराष्ट्राच्या राजकारणात स्वतःचं अढळ स्थान राखून आहेत. सत्ता कोणाचीही असो, सरकार कोणाचंही असो, राज ठाकरेंचं हे स्थान कधीच कोणी हलवू शकलं नाही. वेळोवेळी मराठीच्या मुद्द्यावरून त्यांनी घेतलेला स्टँड, चुकीला चूक मानण्याचा आणि चांगल्या कामाचं कौतुक करण्याचा त्यांचा स्वभाव, या सगळ्या गोष्टी त्यांना इतर राजकारण्यांपेक्षा वेगळं बनवतात. शिवाय राजकारणात काम करत असताना यशापेक्षा अपयश जास्त पाहायला लागूनही त्यांनी कधीही लढणं सोडलं नाही. त्यामुळे राज ठाकरेंचा उल्लेख अनेक जण प्रतिभावान नेते म्हणून करतात. पुढचं नाव आहे sanjay raut यांचं. 100 दाऊद एक राऊत, सच्चा शिवसैनिक, निष्ठावंत अशा एक ना अनेक बिरुदांनी राऊतांना ओळखलं जातं. रोज पत्रकार परिषद घेणारे राऊत सतत चर्चेत राहतात. एक पत्रकार म्हणून सुरू झालेला राऊतांचा प्रवास आज राज्यसभेच्या खासदारकीपर्यंत येऊन पोहोचलाय. संजय राऊतांसारख्या पत्रकारात स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना एक वेगळी चुणूक दिसली आणि त्यांनी संजय राऊतांना शिवसेनेचे मुखपत्र असणाऱ्या सामना वृत्तपत्राचं संपादक केलं. इथूनच संजय राऊतांचं संपूर्ण जीवन बदलायला सुरुवात झाली. सामनाचे संपादक म्हणून काम करताना ते हळूहळू राजकारणात देखील त्यांचे पाय रोवू लागले. या संपूर्ण प्रवासात संजय राऊतांना खूप काही शिकायला मिळालं, ज्यातून राजकारणात आज त्यांचं नाव प्रतिभावान नेत्यांच्या यादीत घेतलं जातं. शिवाय उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत सुद्धा त्यांचं एक महत्त्वपूर्ण स्थान आहे. अगदी 2019 मध्ये झालेल्या महाविकास आघाडी नावाचा जो प्रयोग अस्तित्वात आला त्यात देखील राऊतांची भूमिका अतिशय महत्त्वाची होती. शिवाय उद्धव ठाकरेंच्या राजकारणामागील ड्रायव्हिंग फोर्स म्हणजे sanjay raut असल्याचं अनेक जण सांगतात. तसेच पक्षाची भूमिका जाहीर करताना सुद्धा sanjay raut यांचं नाव आघाडीवर असतं. त्यामुळे अनेक जण sanjay raut यांच्या नावाचा समावेश प्रतिभावान नेत्यांच्या यादीत करतात. प्रभावशाली नेत्यांच्या यादीत पुढचं नाव येतं ते vijay wadettiwar यांचं. vijay wadettiwar यांनी शून्यापासून राजकारणात सुरुवात केली. एक सामान्य कार्यकर्ता म्हणून राजकारणात सुरू झालेला त्यांचा प्रवास जिल्हा परिषद सदस्य, विधान परिषद आमदार, विधानसभा आमदार, मंत्री, विरोधी पक्ष नेता अशा वेगवेगळ्या टप्प्यांनी समृद्ध होत गेला. एक कार्यकर्ता ते महाराष्ट्रातील काँग्रेसचे प्रमुख नेते. हा प्रवास साहजिकच सोपा नव्हता, पण वडेट्टीवारांनी हा प्रवास केला ज्यात त्यांना मदत मिळाली त्यांच्या पक्षाबद्दलच्या निष्ठतेची आणि त्यांच्या प्रतिभावान नेतृत्वाची. वडेट्टीवारांना राजकीय पार्श्वभूमी तर नव्हतीच, पण त्यासोबतच ते गडचिरोलीतील एक सामान्य कुटुंबात जन्मले होते. एकूणच प्रतिकूल परिस्थिती होती, त्यामुळे अशा परिस्थितीतून येऊन एवढं सगळं साध्य करताना त्यांना वेगवेगळे अनुभव आले, वेगवेगळ्या परिस्थितीचा सामना करावा लागला, ज्यातून त्यांचं व्यक्तिमत्व हळूहळू खुलत गेलं आणि आज आपल्याला पाहायला मिळतात ते प्रभावशाली नेते vijay wadettiwar, ज्यांचा प्रभाव विदर्भात जास्त करून पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्र काँग्रेसमध्ये सुद्धा वडेट्टीवारांचा प्रभाव आहे. पुढचे नेते आहेत उदय सामंत. एक नवा उदय होऊ पाहतोय असं म्हणत संजय राऊतांनी शिंदेच्या शिवसेनेत बंड होऊ पाहत होतं, ज्यांचं नेतृत्व उदय सामंत करणार होते असं सुचवण्याचा प्रयत्न केला होता. अर्थात हे बंड झालं नाही ती गोष्ट वेगळी, पण यातून उदय सामंत किती प्रभावशाली नेते आहेत ते दिसून येतं. उदय सामंत यांचं राजकारणातलं महत्त्व दिवसेंदिवस वाढताना दिसतंय. कोकणातील शिवसेनेचे नेते अशी ओळख सोडून आता महाराष्ट्रातील शिवसेनेचे प्रमुख नेते अशी ओळख उदय सामंतांनी धारण केली आहे. महायुती अंतर्गत किंवा पक्षांतर्गत छोटे मोठे खटके सोडवत उदय सामंतांनी सर्वांसोबत चांगले संबंध प्रस्थापित तर केलेच, शिवाय स्वतःचं महत्त्व वाढवलंय, ज्यातून त्यांच्या नेतृत्व गुणांची झलक पाहायला मिळाली. पण हे सगळं एवढ्यापुरतंच मर्यादित नाहीये. या सगळ्यातून अजून एक गोष्ट घडत होती, ती म्हणजे उदय सामंत एक नेते म्हणून सर्वांपर्यंत पोहोचत होते. आणि सध्याच्या घडीचा विचार केला तर उदय सामंत यांच्याकडे एक प्रतिभावान नेते म्हणून पाहिलं जातं. प्रतिभावान नेत्यांविषयी बोलत असताना या यादीत dhananjay munde यांच्या नावाचा देखील समावेश करणं महत्त्वाचं आहे. अतिशय तरुण वयापासून राजकारणात उतरलेल्या dhananjay munde यांचा राजकारणातला अनुभव अतिशय दांडगा आहे. gopinath munde, sharad pawar आणि मग ajit pawar अशा राजकारणातील काही मातब्बर नेत्यांकडून धनंजय मुंडेंनी राजकारणाचे धडे घेतले. त्यामुळे धनंजय मुंडेंना राजकारणात काम करताना या सगळ्यांचा विशेष फायदा झाला. तसेच पहिलं पराभूत होऊन मग विजय खेचून आणणाऱ्या धनंजय मुंडेंनी राजकारणात जय पराजय दोन्ही पाहिलेत. तसेच पराजित होऊन सुद्धा ते सक्रिय राजकारणापासून फारसे लांब कधी राहिले नाही. पराभव झाल्यानंतर काहीच काळात मुंडेंचं राजकीय पुनर्वसन केलं गेलं. त्यामुळे त्यांना या काळात विधान परिषदेत विरोधी पक्षनेता म्हणून काम करण्याची संधी मिळाली. ज्या पदावर काम करताना मुंडेंनी त्यांच्या कामाची छाप सोडली. नंतर त्यांना राजकीय पुनर्वसनाची गरज पडलीच नाही, कारण त्यांनी निवडणुकीत विजय मिळवला. त्यानंतर धनंजय मुंडेंनी स्वतःच्या कामातून पक्षात स्वतःचं एक असं वेगळं स्थान निर्माण केलं. बीड पुरतं मर्यादित न राहता त्यांनी राज्याच्या राजकारणात सुद्धा जागा मिळवली. राष्ट्रवादीच्या काही महत्त्वाच्या नेत्यांमध्ये त्यांचा समावेश होऊ लागला. पण मध्यंतरी santosh deshmukh हत्या प्रकरण, भ्रष्टाचाराचे आरोप, karuna munde प्रकरण अशा एक ना अनेक कारणांमुळे त्यांच्यावर चिखलफेक झाली. शिवाय बेल्स पाल्सी आजारामुळे ते सक्रिय राजकारणापासून लांब गेले म्हणून धनंजय मुंडेंच्या राजकारणाला पूर्णविराम लागल्याचं अनेकांना वाटतंय. पण हा पूर्णविराम नसून फक्त स्वल्पविराम असल्याचं अनेकांचं मत असून धनंजय मुंडेंचं राजकारण इतक्यात संपणार नाही अशी शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे प्रतिभावान नेत्यांच्या यादीत त्यांचं सुद्धा नाव घ्यायला लागतं. बाकी काँग्रेसमधील nana patole, balasaheb thorat यांच्यासोबतच yashomati thakur, prithviraj chavan, vishwajit kadam असे अनेक नेते प्रतिभावान नेते म्हणून गणले जातात. पण महाराष्ट्रात काँग्रेसचं प्रस्थ कमी होत आहे.
तसेच यातील अनेक नेते सक्रिय राजकारणामधून बाहेर पडल्याचं दिसतंय, त्यामुळे या नेत्यांना पुन्हा सक्रिय राजकारणात ॲक्टिव्ह होण्याची गरज आहे. तसंच या नेत्यांसोबतच भाजपाचे ashish shelar, vinod tawde अशा अनेक नेत्यांचा या यादीत समावेश होतो. पण आता प्रत्येकाबद्दल डिटेलमध्ये जाणून घेत बसलो तर फार वेळ होईल, त्यामुळे आज इथेच थांबूयात. बाकी तुमच्या मते महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात प्रतिभावान नेता कोण आहे, कोणत्या नेत्याबद्दल तुम्हाला डिटेलमध्ये जाणून घ्यायला आवडेल ते कमेंट करून नक्की सांगा. आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करायला आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.